बघा शेतकरी मित्रांनो, बच्चूभाऊ कडू यांनी आंदोलन केलेलं आहे तर कर्जमाफी ही शंभर टक्के होणार आहे. तुम्ही जर शेतकरी असाल तर तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आजचा व्हिडिओ असणार आहे, कारण की बघा या तीन प्रकारच्या शेतकऱ्यांना कर्जमाफ होणार नाही असं मुख्यमंत्र्यांकडून शेतकऱ्यांना सूचना देण्यात आल्या. मुख्यमंत्री काय म्हणाले, कोणत्या शेतकऱ्यांचे कर्जमाफ होणार अशी सर्वज्ञ जसं की मुख्यमंत्र्यांकडून सांगण्यात आलेली माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. सध्या राज्यात पाहिलं गेलं तर शेतकरी मोठ्या प्रमाणात आर्थिक संकटात आहे. त्यामुळे जसं की विधानचे इथं अनुच्छेद इथं दोनशे पंच्याहत्तर आणि अनुच्छेद दोनशे ब्याऐंशी नुसार केंद्र सरकार राज्य सरकारला जसं की नियमानुसार कर्जमाफीसाठी निधी मंजूर करण्यात आहे. जसं की राज्य सरकार स्वतःच्या इथं तिजोरीतून कर्जमाफी जाहीर करू शकतं, पण त्यांच्याकडे इथं पुरेसा निधी नाही. त्यामुळे राज्य सरकारने केंद्र सरकारकडून जसं की पासष्ट हजार कोटीची निधी इथं मागवली आहे मित्रांनो. आणि तुमच्यासाठी काही नियम असणार आहे, सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. कारण की कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कशा पद्धतीने कर्जमाफी होणार, त्याच्यासाठी तुम्ही पात्र आहे का हे देखील तुम्हाला याच व्हिडिओमध्ये समजून जाणार आहे. आणि चेक देखील तुम्हाला करायचं आहे की तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र आहे की नाही आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघणे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे मित्रांनो. तर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर बघा, त्यामुळे येत्या काही दिवसात कर्जमाफीबद्दल मोठी घोषणा केली जाईल, परंतु त्या अगोदर कोणते शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र असणार आहेत असं मुख्यमंत्र्यांकडून सांगण्यात आलं. यामध्ये असे काही शेतकरी आहेत ज्यांचं कर्जमाफ झालं तर त्यांना इथं नव्याने कर्ज घेता येणार नाही किंवा काही शेतकऱ्यांना इथं कर्जमाफीचा फायदा बिलकुलच त्यांना मिळणार नाही. म्हणजे सरकारने सरसकट कर्जमाफी केली तरी सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांचा आता नव्याने कर्ज इथं बँकेकडून घेता येणार नाही. जेव्हा सरकार त्या जसं की शेतकऱ्यांची कर्जमाफी करतं तेव्हा बँका त्या कर्जाची परतफेड सरकारकडून घेतात, परंतु ज्या शेतकऱ्यांचं इथं सिबिल स्कोर इथं नकारात्मक असेल म्हणजेच खालच्या दर्जाचा असेल अशा शेतकऱ्यांना नव्याने कर्ज इथं बँकेकडून त्या ठिकाणी देत नाही. जर तुमच्या इथं सिबिल स्कोर इथं साडेसातशे ते नऊशे असेल तर तुम्हाला सहजपणे तुमचं कर्जमाफ होऊन नव्याने कर्ज तुम्हाला बँकेकडून घेता येणार. त्यानंतर जसं की बघा इथे साडेसहाशे ते सातशे एकोणपन्नासच्या दरम्यान तुमचं इथं सिबिल स्कोर असेल तर तुम्ही सुद्धा तुमच्या कर्जमाफ होऊन नव्याने कर्ज इथं तुम्हाला घेता येऊ शकतं. परंतु जे कर्जमाफ होऊन नव्याने कर्ज बँकेकडून घ्यायचं असेल तर त्या कर्जावर इथं शेतकऱ्याला व्याज दर जास्त घ्यावे लागेल. त्यानंतर जसं की ज्यांचा सिबिल स्कोर साडेपाचशे ते जसं की सहाशे एकोणपन्नास असेल अशा शेतकऱ्यांना नव्याने कर्ज इथं मिळण्याची शक्यता कमी असते. त्या आणि त्याचबरोबर जसे की तीनशे ते पा साडेपाचशे सिबिल स्कोर असेल, हा जसं की सिबिल स्कोर खराब मानला जातो त्या श शेतकऱ्यांना देखील इथं सरकार कर्ज माफ इथं करतं, परंतु त्यांना इथं कर्जमाफ होऊन नव्याने कर्ज त्या शेतकऱ्यांना घेता येणार नाही. सिबिल स्कोर कमी असल्यामुळे बँका त्या शेतकऱ्यांवर विश्वास ठेवत नाही. शेतकऱ्याने जरी कर्जमाफ केलं तरी सुद्धा त्या शेतकऱ्यांवर बँकेचा विश्वास नसल्यामुळे त्या शेतकऱ्याला नव्याने कर्ज बँक देत नाही. तुम्हाला इथं तुमचं सिबिल स्कोर चेक करायचं असेल तर इथं आपल्या बँक जसं की बँकेला जाऊन भेट द्या. त्यानंतर दुसऱ्या प्रकारचे जे शेतकरी आहेत त्यांच्या इथं कोणत्या प्र इथं कारणाने राज्य सरकार कर्जमाफ करणार नाही? तर बघा, महाराष्ट्र सरकारच्या शेतकरी कर्जमाफी योजनेत केवळ राज्यातील स्थायी शेतकरी पात्र, म्हणजे इथं जे स्थायी शेतकरी असणार आहे मित्रांनो ते पात्र पात्र असणार आहे. म्हणजेच इथं शेतकऱ्यांकडे महाराष्ट्रात नोंदणी असणं, शेती असावी तरच त्या शेतकऱ्यासाठी घेतलेले कर्जमाफी इथं होऊ शकतं. जर तुमची शेती जसं की महाराष्ट्राच्या बाहेर असेल, ती शेती दुसऱ्या राज्यात असेल, म्हणजे इथं दुसऱ्या राज्यात नोंदणी करत केली असेल तर मात्र अशा शेतकऱ्यांना कर्जमाफ होणार नाही. त्याची जे बँकेकडून घेतलेलं कर्ज आहे त्यांना त्यांच्या इथं जसं की शाखातून कर्ज भरावं लागेल. त्याचबरोबर इथं जसं की महाराष्ट्रात शेती नसेल किंवा राज्याबाहेर बँकेकडून किंवा अन्य विविध संस्थांकडून कर्ज घेतलं असेल, असे शेतकरी मात्र आता कर्जमाफीसाठी वगळले जाणार. आणि त्याचबरोबर तुम्ही महाराष्ट्रातील रहिवासी असाल, महाराष्ट्रामध्येच तुमची शेती आहे परंतु कृषी विभागाकडे तुमच्या शेतीची नोंदणी नसेल तर हे शेतकरी देखील कर्जमाफीसाठी अपात्र असतील. आणि याचबरोबर तुमचं जसं की अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न शेतकऱ्यांचं इथं असेल, अशा शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीपासून इथं सरकार वगळणार आहे. याचबरोबर सरकार नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही. त्याचबरोबर बघा, शेतकरी किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्य सरकारी सेवेत असतील तर ते कर्जमाफीसाठी पात्र ठरणार नाही असे राज्य सरकारचे स्पष्ट केले. याचबरोबर सरकारी मदत मिळालेल्या शेतकऱ्यांना जसे की पात्रता नाही, म्हणजेच जर शेतकऱ्याला आधीच इथं कोणत्याही सरकारी योजनेतून मात्र म्हणजे मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत मिळाली असेल तर त्यांना कर्जमाफी मिळणार नाही. ही कर्जमाफी फक्त लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. मोठ्या शेत जमिनी असलेल्या शेतकऱ्यांना मर्यादित इथं कर्ज मिळू शकतो. याचबरोबर बघा, काही इथं ठराविक बँकेचा इथं कर्जाचा इथं होणार म्हणजे इथं कर्जमाफ होणार नाही या सांगण्यात येणाऱ्या बँकेकडून तुमचं खातं असेल तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल. भारतीय state bank, state bank of India, त्याचबरोबर bank of Baroda, central bank of India, Punjab national bank, Canara bank, bank of Maharashtra, union bank of India, Indian bank, त्यानंतर Punjab and Sind bank, Indian overseas bank. म्हणजे शेतकरी मित्रांनो, अशा सांगण्यात आलेल्या राष्ट्रीयकृत बँकेमध्ये व महाराष्ट्रामधील सहकारी बँकेमध्ये तुमचं खातं असेल तरच कर्जमाफी या ठिकाणी तुम्हाला मिळेल, अन्यथा दुसऱ्या बँकेमध्ये तुमचं खातं असेल तर कर्जमाफीचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. तर लक्षपूर्वक बघा, येणाऱ्या दिवसांमध्ये राज्य सरकारने कर्जमाफी केली तर तुमचा मोबाईलवर बँकेकडून एस एम एस पाठवला जाईल. समजा जरी हा एस एम एस तुम्हाला आला नाही तर तुमचं कर्जमाफ सरकारने केलं का ते चेक करायचं असेल तर तुम्हाला इथं गावातल्या ग्रामपंचायतमध्ये तुमची कर्जमाफी करण्यात आली का ते चेक करू शकता. समजा गा ग्रामपंचायतमध्ये तुमची कर्जमाफीबद्दल माहिती देण्यात आली नाही तर तुम्हाला ज्या बँकेकडे कर्ज घेतलं आहे आणि कर्ज घेतलं असेल त्या बँकेकडे जाऊन तुमची चौकशी करू शकता. बाकी कर्जमाफी स संदर्भात इथं त्याबद्दल राज्य सरकारकडून काही अपडेट देण्यात येईल तर ती अपडेट तुम्हाला या चॅनलवरती सगळ्यात आधी पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे कर्जमाफी संदर्भात माहिती होती मित्रांनो.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि महत्त्वपूर्ण म्हणजे अशीच माहिती तुम्हाला डेली पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.